टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन दादा बोलतात का?
हो बोलतोय.
हा हा दादा बरे आहेत ना?
हा.
बरे आहेत ना म्हणलो?
हो हो बरं आहे.
हा, तुमचं छान आहे होत आहे.
काय?
रॅकेटून रॅकेटून मी ऐकतोय.
बर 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 हां.
एकदम तुमची छान आहे, म्हणजे असा एकदम एकदम भारी बोलता तुम्ही असा. एकदम सगळ्यांना सगळ्यांना एकदम आनंदाचा हे देता तुम्ही.
हो ना हो ना दादा. कुठून बोलताय तुम्ही?
एकदम एकदम भारी तुम्ही बोलता. हा,
कुठून बोलताय तुम्ही?
मी इकडून ठाण्यावरून शहापूर आहे ना.
शहापूर तालुका.
हा, शहापूर तालुका, बरोबर.
बर बर.
म्हणजे ट्राय करीत होतो मी फोन लावायची,
बर बर हां.
तर फोनच लागत नव्हता. आता लागला म्हणून बरं झालं सर.
बर बर हां.
लय लय भारी तुम्ही हे काम करता, एकदम मास्तरांच्या पेक्षा एकदम भारी काम करता.
धन्यवाद दादा, धन्यवाद. काय काम करताय तुम्ही?
काय शेतीचं काम करतोय मी दादा.
शेतीचं काम करताय का?
हो, जाण जाणार बोलतोय.
काय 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 बोलताय?
जाणार जाणार आपल्या गुरा ते बोल ते बोलतोय आणि शेतीचं काम करतोय.
हां हां. बर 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 बर.
मस्त हे केलं तुमची रेकॉर्डिंग ऐकतोय,
बर बर हां.
पण एकदम आनंदाच्या गोष्टी आहेत ना, एकदम मनासारखं सांगतात.
हो ना हो ना.
याचा चांगला तुम्हाला ज्या लय आशीर्वाद भेटेल तुम्हाला भरपूर.
धन्यवाद धन्यवाद.
मी लय करीत होतो फोन लावायचा, म्हणलं दादाच्या दोन गोष्टी बोलतो, पण ते फोनच नव्हता लागत.
हं, हं. हं, हं.
असं आहेत आता घरी आला होता शेती जनावरशी आलोय,
काय म्हणतो?
जनावरशी आलोय. आई आई इथे एक ना मी आहे, दोघंच जण आहेत आम्ही,
हं.
म्हातारी आई ना मी. तूच जेवायला बस. आता सचिन भाऊ आपले दादा पवार भारी माणसं, ते तुळजापूरचेच आहेत का दादा, सचिन भाऊ दादा.
गेली का? हं.
बॅकेतून ऐकतो मस्त ना बोलतात, एकदम भारी ना. हॅलो
हां बोला बोला, ऐकतोय.
दादा, फोन करीत जा मुलं, मग
हां.
फोन करीत जा मला मुलं,
हो हो हो.
फोन करीत मुलं जा,
काय म्हणतो?
फोन करीत जा मुलं फोन असा.
माझ्या टाईम नसतो ना दादा, भरपूर काम असतं मला. कुठून फोन करतो?
कामा तुम्हाला भरपूर असतं, बरोबर आहे ना.
हो हो.
त्यात मी मग नंबर घेतला तुमच्या याच्यावरून आणि फोन केला मी नाही.
बर बर.
एकदम भारी, एकदम हे करता तुम्ही, एकदम आशीर्वाद सारखा ते सांगता ना व्यवस्थित असा.
हो
असं कोणी मास्तर पण सांगू शकत नाही ना, स्वतःचे आई पण सांगू शकत नाही असा.
हो ना दादा, आपल्याकडून जेवढं होईल तेवढं त्यांना लोकांना मदत करतो.
लय लय भारी मदत म्हणजे लय आशीर्वाद तुम्हाला भेटेल भरपूर.
हो ना, हो ना.
कारण काय असा मास्तर लोक पण सांगू शकत नाही ना, कुठला साहेब पण सांगू शकत नाही, पोलीस पण सांगू शकत नाही, कुठला सांगू शकत नाही.
हो ना, हो ना.
तुम्ही लय समजून सांगता. हे तहसीलदार पण हे आहेत ना, हे काही कामाचं नाही, हे पोलीस बिलीस काही कामाचं नाही, पण तुम्ही सगळ्या समजून गोष्ट सांगता. असा एका गोष्टी मला लय आवडलं तुम्ही
हो ना, हो ना. हं, हं.
असा लय म्हणजे लय समजून सांगता तुम्ही. शिकार या पोलिसांना पण येऊ शकत नाही, नाही मास्तर लोकांना पण येणार नाही, ना तहसीलदारला पण येणार नाही,
हं, हं, हं.
अशा गोष्टी.
हो ना, हो ना.
तेच मला फोन करायचं म्हणलं, फोन भेटाय नाही करायला, त्याच मग फोन करू दे दादांना म्हणलं असा मग फोन करू दे म्हणलं दादांना.
हं. हं, हं.
चला जेव जेव जेवतो आता मग मी
हो हो, चालेल चालेल.
जाण्याशी आलोय आता, जेवतो म्हणलं, फोन लागला बरं आला.
चालेल चालेल, करा जेवण.
चला फोन करीत जा दादा.
हो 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 हो.
चालेल चालेल.
हो.
राजेश राजने बोलतोय बरं मी.
काय म्हणता?
राजेश राजने बोलतोय.
राजन राजने.
हां, राजेश राजने.
राजेश राजने. बरं, काय काम करताय तुम्ही?
आपले जनावरं बोलतोय ना, शेतीचं काम करतोय.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल, काय हरकत काय कुठं कुठं काय मदत लागल्यास कॉल करा, मदत करतो तुम्हाला. हां.
हो चालेल चालेल.
हो.